संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत वर्ग तिसरीमध्ये शिकणाऱ्या प्रसाद पिंजरकर या विद्यार्थ्याच्या अलौकिक बुद्धिमत्तेची सर्वत्र चर्चा होत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने 26 जानेवारीला शाळेत झालेल्या व गावातील सांस्कृतिक हळदीकुंकू कार्यक्रमात त्याच्यातील या अलौकिक कलेचा प्रत्येक स्थानिक ग्रामस्थांना अनुभव आला. मराठी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या या विद्यार्थ्याने केवळ 14 सेकंदात महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची नावे अगदी न पाहता सांगितल्याने स्थानिक ग्रामस्थ अवाक झाले आहेत. एकीकडे कॉन्व्हेंट संस्कृतीमुळे मराठी माध्यमांच्या शाळा ओस पडत आहेत, तर दुसरीकडे तनमनधनाने झटून काही मराठी शाळेतील शिक्षक जीवापाड मेहनत घेऊन अशा प्रकारचे विद्यार्थी घडवीत असल्याने सोनाळ्याच्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचेही सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.
36 जिल्हे सांगणारे तरी तुम्ही शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. अकोला, अमरावती, अहमदनगर, गोंदिया, गडचिरोली, कोल्हापूर, मुंबई शहर, लातूर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, परभणी, पुणे, यवतमाळ, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नांदेड, रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, हिंगोली, भंडारा, जळगाव, जालना, बीड, बुलढाणा, नंदुरबार, वर्धा, वाशिम.
हा काय सांगते ऐका बरोबर.